भारताचे लोहमनुष्य सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं रन फॉर युनिटी या एकात्मतेच्या दौड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं मार्गदर्शन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे आणि प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांनी केलं. सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित या रन फॉर युनिटी कार्यक्रमामध्ये सातपूर पोलीस कर्मचाऱ्यांसह शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. हा उपक्रम सकाळी 7 वाजता सातपूर गाव राजवाडा मनपा विभागीय कार्यालय सातपूर गाव कमान परिसरातून पार पडला. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन आणि यशस्वी आयोजन पोलीस हवालदार विलास गीते, दत्ता गायकवाड, सुनील लोहरे, भगवान शिंदे, संतोष बुचडे, मोहन भोये, किशोर सूर्यवंशी, सागर गुंजाळ, राकेश रसाळ आणि रमेश गवळी यांनी केलं. राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त आयोजित या उपक्रमातून एक भारत श्रेष्ठ भारत या संदेशाला बळकटी देण्यात आली. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.